ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. कालपर्यंत आपले दहा श्लोक पूर्ण झालेले आहेत. आज अकराव्या श्लोकापासून आपण सुरू करूया. <clears throat> अजः सर्वेश्वर सिद्ध अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युतः सिद्धिः सर्वादिरच्युतः. अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युतः. वृषाकपिरमेयात्मा वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः सर्वयोगविनिःसृतः. वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः. <clears throat> म्हणताना एक लक्षात ठेवायचं आहे, वृषाक म्हणजे काही शब्द आपल्या तोंडात बसलेले असतात, म्हणजे दिसत असून सुद्धा तसं वाचलं जातं आहे पुष्कळदा. परिमेयात्मा, परमात्मा शब्द म्हणून परमेयात्मा असं त्याच्याऐवजी लक्ष देऊन पाहिजे वृषाक पिरमेयात्मा, वृषाक पिरमेयात्मा सर्वयोग विनिःसृतः. सगळा श्लोक आता. अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाक पिरमेयात्मा सर्वयोग विनिःसृतः. <clears throat> आता यातली नावं पाहू, नावाचा अर्थ पाहू. अज शब्द आहे, अज शब्द आपल्याला माहीत झालेला आहे. अज म्हणजे जो जन्माला येत नाही. जन्माला येत नाही म्हणजे काय? मग आमच्यासाठी आहे, समजा मी जन्माला आले नाही म्हणजे मी नाहीच, हो की नाही? आमच्यासाठी असं असा अर्थ आहे कुठल्याही वस्तू जातासाठी. पण ईश्वर जन्माला येत नाही याचा अर्थ आहे जन्माला येत नाही म्हणजे तो नाही. पण इथे अज शब्दाचा अर्थ असा होतो की तो नसलेला उत्पन्न होत नाही. आधी नव्हता, आता उत्पन्न झालाय, आता जन्माला आलाय असं होत नाही. तो सदा सर्वदा सर्व काळ सर्व ठिकाणी असतो, म्हणून तो अजय. पुढचं नाव आहे सर्वेश्वर. ईश्वर म्हणजे सत्ताच गाजवणारा. ईशान, ईश्वर हे शब्द असे आहेत की ते सत्ता गाजवतात, त्यांच्या नियमात चालावं लागतं, नियमन करतात, अधिकार दाखवतात, त्याप्रमाणे चालावं लागतं. हा सगळा अर्थ ईश्वर किंवा ईशान या शब्दात येतो. म्हणून पहा, आम्ही सा सर्वसाधारणपणे आम्ही कोणी पाहू, आम्ही काय म्हणू, कुठे चाललो? मंदिरात किंवा देवाकडे, देवाला जाऊन येतो. देवाकडे सुद्धा अवघड वाटते बरं का, देवाकडे जाणं म्हणजे गेले.
देवाला जाऊन येतो. आम्ही ईश्वराला म्हणत नाही, कारण तिथेसुद्धा अवघडलेपण आहे, कारण त्या नियमात बसावं लागतं ईश्वराकडे जायचं आहे. तर सर्वेश्वर सर्वांच्यावर सत्ता ठेवणार आहे, स्वतःच्या स्वाधीन ठेवणार आहे, नियमन करणार आहे, म्हणून त्याचं नाव आहे सर्वेश्वर. सिद्ध आहे. आम्हाला कुठल्या तरी गोष्टीसाठी सिद्ध व्हावं लागतं. परीक्षा आहे, अभ्यास करून सिद्ध असावं लागतं. कुठली गोष्ट करायची आहे त्याच्यासाठी सिद्ध व्हावं लागतं, तयारी करावी लागते, सगळं शिकावं लागतं, स्वयंपूर्ण राहावं लागतं आम्हाला तेवढ्या तेवढ्या गोष्टीच्या बाबतीत. पण हा कसा आहे, हा स्वतःच मुळात सिद्ध आहे, ज्याला काही घडवावं लागत नाही कुठेच, कशासाठी कुठल्याही कारणासाठी घडवावं लागत नाही. स्वभावताच जो सिद्ध आहे आपल्यात, आपण नित्य सिद्ध आहे, त्याला काहीच सिद्ध करून दाखवावं लागत नाही. पुढचं नाव आहे सिद्धी. सिद्धपासून मिळणारी सिद्धी आहे. पण इथे अर्थ असा आहे की सर्व वस्तूंच्या ठिकाणी हा संविद म्हणजे ज्ञानरूपानी आहे. प्रत्येक गोष्टीच्या ठिकाणी तो ज्ञानरूपानी आहे, म्हणूनच आम्हाला कळतंय बरं का, म्हणून आम्हाला ज्ञान होतंय. मला वाटते की मी शानी आहे, असं अजिबात होत नाही. तो आहे माझ्यात म्हणून मला काहीतरी कळतंय, म्हणून मला जाणवतंय. तो श्रेष्ठ आहे, फलस्वरूप आहे, सगळ्या गोष्टींचा फल देणारा आहे, सगळं प्राप्त करून घ्यायला, मिळवण्याला एकमेव असलेलं उचित स्थान याच्याजवळ आहे, म्हणून याचं नाव आहे सिद्धी. सर्वादी, पुन्हा सर्व भूताच्या आधी म्हणजे आधी, सर्व भूताच्या आधी प्रारंभी असलेला. पुढचं नाव आहे अच्युत. की याचं जे स्वतःचं आपण पाहिलंय भग हा जो शब्द आहे किंवा भगवान हा जो शब्द आहे, त्याचं नाव आपण त्याला म्हणू की या ज्या मुख्य गोष्टी आहेत त्याच्याजवळ, याच्याजवळ सौंदर्य आहे, याच्याजवळ संपत्ती आहे, याच्याजवळ मांगल्य आहे, याच्याजवळ शुभकारक शक्ती आहे, असं जे सगळं आहे याच्याजवळ, म्हणजे सामर्थ्य, स्वरूप, सौंदर्य, पराक्रम, श्रेष्ठत्व, हे जे जे काही चांगलं आहे याच्यापासून का हा कधी च्युत होत नाही, म्हणजे ढळत नाही, घसरत नाही, खाली येत नाही, भ्रष्ट होत नाही, जे आहे तसाच राहतो कायम. <clears throat> आणि म्हणून याचं नाव अच्युत. च्युत म्हणजे ढळणे, घसरणे, त्या गोष्टीपासून लांब जाणे. वृषाकपी. पहा, दोन शब्द एकत्र आलेले आहेत. सर्व कामनांचा वर्षाव करणारा, इच्छा पूर्ण करणारा जो आमचा धर्म आहे त्याला आम्ही वृष म्हणतो. श मोठा आहे, वृष.
म्हणजे हा जो धर्म आहे आमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण करणारा, त्याला वृष म्हणतो. आणि क म्हणजे जल, बरं का. मूळ धातूपासून शब्द तयार होतात. आता इथलं वृष वृष घेतलं आहे आपण, पुढचं कपीमधलं क घेतलं आहे, तर क म्हणजे जल. आणि या जलातून पृथ्वीचा उद्धार केला भगवंतानी वराह रूपामध्ये, हो की नाही. म्हणून आपण तिरुपती बालाजीला घेतल्यावर आधी वराहस्वामीचं दर्शन घेतो, कारण ज्या पृथ्वीवर आम्ही राहतो तिचा उद्धार या पाण्यातून, या जलातून, या क मधून या वराहरूपी भगवंतानी केलेला आहे. आणि म्हणून महर्षी कश्यपांनी भगवंताला वृषाकपी म्हणलं. वृषाकपी हे भगवंताचं नाव. अमेयात्मा, <clears throat> अमेय याला मोजताच येत नाही. जसं अप्रमेय शब्द आधी गेलाय म्हणजे नाव आधी गेलेलं आहे, तसं अमेयात्मा याला मोजमाप काही नाही, सगळ्याच्या मोजमापाच्या पलीकडे आहे. सर्व योग विनिसृतः, <clears throat> की सगळं योग योग शब्द युज धातूपासून म्हणजे मूळ या गोष्टीपासून, जसा चहा, साखर, पत्ती, दूध, पाणी याच्याने तयार झाले हे पदार्थ आहेत त्याचे, हो की नाही, याच्यापासून चहा झाला. तसं युज या हा जो धातू आहे याच्यापासून योग शब्द तयार झाला आहे. योग म्हणजे जोडणे, पण हा कसा आहे, विनिसृतः, सगळ्या संबंधापासून दूर आहे. यानं माझा काका म्हणून जवळ, यानं माझी बायको म्हणून जवळ, सगळ्यासाठी सारखा आहे. सगळ्या मार्गाने जाणू शकतो, सगळेच जण याला जाणू शकतात. असो, आता पुढचा श्लोक बघू आपण, बारावा. वसुर्व सुमना सत्य, वसुर्व सुमना सत्य समात्मा संमितः समः, समात्मा संमितः समः, वसुर्व सुमना सत्य समात्मा संमितः समः. अमोघ पुंडरीकाक्षो, अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः, वृषकर्मा वृषाकृतिः, अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. सगळा श्लोक. वसुर्व सुमना <coughs> सॉरी वसुर्व सुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. आता यातली भगवंताची नावं पाहू आपण. वसु पहिलं नाव आहे, वसुर्व पैकी वसु म्हणजे हा सगळ्या भूतमात्राच्या ठिकाणी राहतो आणि हा संपत्ती स्वरूप आहे. संपत्ती कशी? भूतमात्राच्या ठिकाणी संपत्ती, आम्हाला फक्त संपत्ती म्हणजे फक्त आणि फक्त पैसा किंवा सोनं.
एवढा म्हणजे संपत्ती म्हणलं की एवढं डोळ्यासमोर येईल, पण वसू ही संपत्ती सर्व भूतमात्राच्या ठिकाणी यांनी ठेवलेली आहे किंवा हा राहतो त्या स्वरूपात. मग भूतमात्राच्या ठिकाणी ठेवलेली संपत्ती म्हणजे काय आमच्यात आहे? पहा, श्रीसुक्त जर आपण पाहिले तर तिथं संपत्ती धनमग्निर्धनम वायू धनम सूर्यो धनम वसो धनमिंद्रो बृहस्पतिर्वरुणो धनमस्तु मे. हे सगळं धन आहे, याच्यातलं एकही नसलं तर काय होईल बघू, बघता येते आपल्याला काय नसेल आपल्याजवळ तर. असं पुढे वसुमना, वसुर्व रफार काढून टाकलाय, वसु <clears throat> पहिलं झालं नाव, पुन्हा आहे वसुमना. वसु म्हणजे आता मागचा अर्थ इथे संपत्ती आहे. संपत्ती, ऐश्वर, प्रसन्नता हे सगळं ज्याच्याजवळ भरपूर आहे, याचं मन ऐश्वर्यशाली आहे, प्रसन्न आहे, आनंदी आहे. काम, क्रोध, विकार, निष्ठुरता, कृपणता, वाईटपणा हे कुठले याला स्पर्शच करत नाही त्याच्या मनाला. इतकं स्वच्छ ज्याचं मन आहे तो वसुमना. आता पुढचं नाव आहे सत्य. आता पहा, गायत्री मंत्र म्हणताना म्हणजे मूळ मंत्र झाल्यावर जे ते ओम सत्यम हे परब्रह्म, म्हणून हा परब्रह्माचं नाव आहे सत्य. हा सत्य स्वरूप आहे. असत्याची कुठलीच गोष्ट याला जाणवत नाही, याच्याजवळ कुठलीच गोष्ट नाही. असत्य हा शब्द याच्या बाबतीत उच्चारलाही जात नाही, म्हणून याचं नाव आहे सत्य. ओके, आम्ही सत्यनारायण करतो हो ना, सत्य गणपती करतात, म्हणजे अजून काही असतील करणारे वेगवेगळे व्रतवैकल्य. पुढचं नाव आहे समात्मा. ज्याचा आत्मा किंवा मन सगळ्याशी सारखंच वागतं, कोणाचा राग, कोणाचा द्वेष, कोणाचं चांगुलपण, कोणाचं वाईटपण काहीही मनात न ठेवता सगळ्याशी सारखाच वागतो. एकरूप आहे सर्वाच्या ठिकाणी, हो की नाही? सूर्य थोडाच असा म्हणतो, चंद्र थोडाच असा म्हणतो, वायू थोडाच असा म्हणतो. अहो, ही तर महाभूत आहेत, वारा, पाणी, जल, हो की नाही? जल सगळ्यासाठीच प्रवाहित आहे ना. असं आहे का की श्रीमंताला जल प्रवाहित आहे आणि गरा गरिबाजवळ आल्यावर प्रवाहित होत नाही? वारा फक्त श्रीमंताला आल्हाददायक आहे, चांगल्या माणसांना आल्हाददायक आहे, खराब माणसाला नाही आहे. ऊन आहे सूर्याचं की फक्त जे चांगले चांगले लोक आहेत त्यांच्यासाठी आहे, वाईट लोक आहे ना बिलकुल त्याला ऊन नाही, सूर्यप्रकाश नाहीच त्याला. अशी कुठलीही गोष्ट होत नाही की ही ज्या हा प्रत्येकाजवळ सारखा आहे. हे तर भौतिक उदाहरण झाले. ईश्वर प्रत्येकासाठी सारखा आहे, आहे की नाही हो? प्रत्येकाला डोळ्यांनी दिसतं, प्रत्येकाला कानाने ऐकू येते. छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला पाहिलं तर कळतं की हा समात्मा कसा आहे. संमित, ज्या सगळ्या पदार्थाच्या सहाय्याने आपण याला जाणू शकतो. कुठलाही पदार्थ पहा, कुठली वस्तू पहा, कुठली गोष्ट पहा. अहो साधे मी माझे घेतले डोळे, मी माझे डोळे जेव्हा म्हणते माझे डोळे, पण याच्यातली पाहण्याची शक्ती, कानाने ऐकण्याची शक्ती सगळी त्याची आहे. आणि या प्रत्येक गोष्टीने आम्ही त्याला जाणू शकतो, कारण ही शक्ती त्याची आहे. फक्त आम्ही काय, फक्त आम्ही आत पाहत नाही, कारण सगळे आमची इंद्रिय देवाने आम्हाला जे दिलेली आहेत, पंचज्ञान इंद्रिय आत पाहण्यासाठी दिलेली आहेत, पण आमचं सगळं बहिश्चर आहे, सगळं बाहेरचं पाहतो. म्हणून प्रत्येक पदार्थाच्या सहाय्याने याला थोडं थोडं ओळखता येतच, म्हणून संमित आहे. सम तोच अर्थ आहे, सर्व देशी, सर्व काळी, सर्व वेळी, सर्वांशी सारख्या प्रकारे राहतो. कुठलाही विकार नाही. कोणी माझी पूजा करतोय म्हणून याच्यावर फार काहीतरी करतो, याचं जीवन आरामात आहे, याचं नाही, असं नाही. हां, तुमचं जे काही पूर्वकर्म आहे त्यानुसार, तुमच्या संचितानुसार तुमचं आत्ता जे भोगणं तुम्हाला आहे तो तुम्हाला देतो फक्त. अमोघ आहे म्हणजे ज्याचं पूजन केलं, स्तवन केलं, स्मरण केलं, कुठल्याही गोष्टी केल्या, बघा कृतज्ञ नाव आपण आधी पाहिलंय, ते कधी वाया जात नाही, लाभदायकच होतं. म्हणजे थोडाही धर्म केला तरी लाभदायक होतंय, म्हणून त्याचं नाव आहे अमोघ. पुंडरीकाक्ष म्हणजे आमच्या हृदयरूपी पुंडरीकामध्ये, पुंडरीक म्हणजे कमळ, पुंडरीक शब्दाचा अर्थ आहे हा आम्हाला मिळतो आमच्या पुंडरीकामध्ये, आमच्या हृदयकमळामध्ये हा आम्हाला मिळतो. किंवा ज्याचे डोळे नेत्र कमळासारखे आहेत, पुंडरीकासारखे आहेत. वृषकर्मा, आता वृष आपण नाव पाहिले आधी, वृष म्हणजे धर्म, ज्याचे सगळेच कर्म, सगळेच कृत्य, सगळ्या सगळ्या सगळ्याच गोष्टी याच्या धर्मस्वरूपच असतात. ज्याला धर्म म्हणतो हे सोडून कुठलीही गोष्ट त्याची नसते. वृषाकृती या श्लोकातलं शेवटचं नाव. वृष म्हणजे धर्म, आकृती बरं का, वृष अधिक आकृती, वृषाकृती म्हणजे ज्याची आकृती धर्मासाठी तयार झाली, म्हणजे ज्यांनी अवतार फक्त धर्म स्थापनेसाठीच केलाय. भगवद्गीतेत तो धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. श्रीकृष्णार्पणमस्तु.